दोन दिवसापूर्वी आमची एक याचिका ऐकली गेली. त्या याचिकेमध्ये अजित पवार गटाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांना मिळू नये, नाव मिळू नये, शरदचंद्र पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदचंद्रजी पवार हे रद्दच करून टाका, त्यांना परत इलेक्शन कमिशनला मध्ये जायला सांगा, अशा वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या. पण ह्याच्यातली सर्वात धक्कादायक बाब ही आहे जी माझ्या मला मराठी माणूस पण म्हणून पण खटकते, एक भारतीय म्हणून पण खटकते, की त्यांनी सांगितलं तुम्ही काय करताय, तुम्हाला वोटर्सचं काही पडलंय की नाही, तुम्ही बघितलं नाही म्हणाले बाकीच्या बाजूच्या सीमेवरच्या बाजूला असलेल्या एका देशामध्ये काय झालं, एक बॅट काढून घेतली तर काय झालं ते तुम्ही बघितलं नाही. त्याचा उल्लेख जरी ते बोलले नाहीत तरी त्यांचं स्पष्ट संकेत होते पाकिस्तान. म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालेले जे राजकारणाचं जे काही चालू आहे, तोडफोड, चिन्ह काढून घेणे, चिन्ह ह्याला देणे, चिन्ह त्याला देणे, त्याचा थेट तुलना सर्वोच्च न्यायालयाच्या दोन मुख्य न्यायाधीशांनी पाकिस्तानच्या राजकारणाशी केली. हा मला वाटतं. आणि त्यांनी ते ते बोलताना सांगितलं, तुम्ही काय वोटर्सला गृहीत धरता का, तुम्हाला काय वाटतं वोटर्सला काही समजत नाही का, असे बरेच विधानं ते केली त्यांनी केली. आणि म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने देशातील राजकीय वर जे काही वातावरण आहे त्याच्यावर एक असा इशारा वजा हे केलं की तुम्ही एवढे आमदार बाहेर पडले, तुम्हाला टेन शेड्यूलमधलं काहीच लागू होत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ ते पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे जे काय झालं त्या त्या संबंधात त्यांनी विधानं केली आणि विधानं लेखी आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही यांना काहीच देऊ नका. ते म्हणा असं कसं होईल, त्यांना काहीच देऊ नका, त्यांचं अस्तित्व तर मान्यच करावं लागेल. लोकशाहीमध्ये मतं मागताना पक्ष असावा लागेल, एक निशाणी असावी लागेल आणि ती त्यांना द्यावीच लागेल. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने इलेक्शन कमिशनला ऑर्डर काढली की तुम्ही सात दिवसाच्या आत यांना चिन्ह प्रदान करा. त्याच्यामुळे त्यांनी म्हणजे ते हे टेक्निकल बाबी आहेत की सात दिवसाच्या आत तुम्ही फाईल करा, त्याच्यानंतर आम्ही फाईल करू वगैरे. पण महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने, खरं तर सर्वोच्च न्यायालयाची प्रथा आहे की कुठलीही याचिका आल्यानंतर पहिल्यांदा नोटीस काढतात. ती प्रथा बाजूला ठेवून, ज्या अर्थी ही प्रथा बाजूला ठेवली गेली त्या अर्थी सर्वोच्च न्यायालयामध्ये हा संशय व्यक्त होतो की ह्याच्यात काहीतरी गडबड आहे, हे सगळं जे काय चालू आहे त्याच्यात. आणि म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी नि इंटरिम देऊन टाकला की शरद पवारजींकडे, म्हणजे राष्ट्रवादी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हे जे नाव आहे that will continue till the final hearing. ह्याचा अर्थ कुठेतरी सुप्रीम कोर्टाला वाच वाटलं की हे जे काय चालू आहे ते चुकीचं चालू आहे. आणि काही वेळा तर त्यांनी हस्तक्षेप करून त्यांच्या वकिलांना पण शांत केलं की असं होऊ शकत नाही, देशाच्या लोकशाहीला घातक आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला आता बरंच आशेच्या पालव्या फुटल्या आहेत की सर्वोच्च न्यायालय हे अतिशय गांभीर्याने घेत आहे, कारण का ह्याचा परिणाम भविष्यातील देशाच्या राजकारणावर होणार आहे. ज्या पद्धतीने विधानसभेचे अध्यक्ष अध्यक्ष दहाव्या परिसूचीवर बोलले ते काय चांगलं नव्हतं. ते म्हणाले की दोन एका पक्षातल्या अंतर्गत भांडणात आम्ही कशाला पडायचं, मग तुम्ही याचिका घेतल्या कशाला दीड वर्षासाठी, ठेवल्या कशाला स्वतःकडे? दोन एका पक्षाच्या अंतर्गत भांडणासाठी माझ्या ऑफिसचा वापर करू नका. माझ्या ऑफिसचा म्हणजे त्यांच्या खुर्चीचा, तुम्ही माझ्यावरती माझ्यावरती हे करू नका. मग तुम्हाला जर काहीच करायचं नाही तर ठेवल्या कशाला याचिका? माझं असं मत आहे की एका अध्यक्षाने कळत न कळत दहाव्या शेड्यूलवर बोलणं हे आक्षेपार्ह आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.